दिल्या. धाराशिव तालुक्यातल्या बोरखेडा या अतिवृष्टी झालेल्या गावाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज भेट दिली. नुकसान झालेल्या शेतपिकांची पाहणी करून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. धाराशिव जिल्ह्यातल्या पूरपरिस्थितीबद्दल जास्तीत जास्त नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकार आणि गरज पडल्यास केंद्र सरकारकडेही विनंती करणार असल्याचं आठवले यांनी सांगितलं. अहिल्यानगरमधल्या कर्जत आणि जामखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गावांची जलसंपदा मंत्री तसंच पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील आणि पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी आज पाहणी केली. यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून नुकसानीची माहिती जाणून घेतली. कर्जत तालुक्यात चिलेवाडी आणि कुकडी डावा कालव्याच्या भागाची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणीही समजून घेतल्या. अनेक गावांमध्ये अजूनही पाणी साचलेलं असून अशा ठिकाणी सात बारावरील नोंदींनुसार सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या. संकटाच्या काळात शासन जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं असून नुकसानीच्या पंचनाम्यानंतर मदतीपासून एकही शेतकरी वंचित राहणार नसल्याची ग्वाही विखे पाटील यांनी केली. त्यानंतर जामखेड तालुक्यात मोहरी धनेगाव इथे झालेल्या नुकसानीची पाहणी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जालना जिल्ह्यातल्या मसई गावात अतिवृष्टी झालेल्या भागात पीक नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. दिवाळी अगोदर नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणीही त्यांनी केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पाचोर परिसरातल्या अतिवृष्टीग्रस्त भागाचा दौरा करून नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांची मदत आणि खरडून गेलेल्या जमिनींसाठी हेक्टरी पाच लाखांची मदत द्यावी अशी मागणी त्यांनी केली. गावागावात मोफत बियाणं आणि खतं द्यावीत, शेतकऱ्यांना मदतीची गरज असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत तातडीनं ठोस निर्णय घ्यावेत असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या हितासाठी घेण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक भूमिकेला पक्षाचं सहकार्य राहील असंही त्यांनी स्पष्ट केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी लातूर जिल्ह्यातल्या काटगावला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला.